हॅलो बोला अण्णा ना। नाशिक वरून बोलतोय बोला हा म्हटलं परत फोन यायला लागले म्हटलं मला त्या पोलीस स्टेशन वरून पुराचं टाकता मला टॅक्स पॅसेस एक मिनट टॅक्स मॅसेस करा एक मिनट अण्णा अन्ना है ना हेलो पीएसआई खुलते साइबर पुलिस स्टेशन बीड का पीएसआई खुलते खुलते नंबर सत्यात्तर दा डबल जीरो दा डबल जीरो सदुस

तुम्ही तुम्हीय म्हणूनच दम धरेले आम्ही दे या दे ना द्या लागलो ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला ए शेवट बोललो ना स्पीकर ऑन करून हा बोलंत हो चालेल